आज तुमच्यासोबत मी वाळलेल्या लाल मिरच्याची मस्त चविष्ट अशी चटणी शेअर केलेली आहे. चला तर वेळ न घालवता करूया ही मस्त अशी चविष्ट लाल मिरच्याची चटणी, जी की आपल्या जेवणाची लज्जत वाढवते. यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. ती अजिबात तिखट नसते. सुरुवातीला आपल्याला या मिरचीमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून घेतल्यामुळे मिरची जास्त तिखट लागत नाही किंवा चटणी ही चविष्ट होते. ह्या बिया आता काढून झालेल्या आहेत आपल्या. ही आता मिरची जी आहे देठ वगैरे बिया वगैरे काढून घेतल्यानंतर त्याला एका मोठ्या भांड्यामध्ये भिजत ठेवायचे. पाणी इतपत टाकायचे की मिरची छान आतमध्ये बुडली गेली पाहिजे पाण्यामध्ये, जेणेकरून ती व्यवस्थित भिजेल. हे पहा, आता हे आपल्याला सात ते आठ तास छान भिजू द्यायचे. तुम्ही रात्री भिजत टाकली आणि सकाळी चटणी केली तरी चालेल, कारण छान भिजली गेली तर वाटली पण छान जाते. आता ही माझी रात्र रात्री मी भिजत ठेवली होती मिरची, ती छान भिजलेली आहे. आता आता या ह्याचं वाटण तयार करणार आहोत आपण. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यात ही मिरची आणि आपण लसणाच्या पाकळ्या घालून घेतोय. तुमच्याकडे पाटा वरवटा जर असेल तर त्याच्यावर वाटली तर त्याची चव खूप छान येते. आता हे जे वाटण तयार केलेले आहे आपण, याची आता फोडणी करून घेणार आहोत आपण. पॅन ठेवायले गॅसवरती, याच्यात एक ते दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. याच्यात एक चमचा जिरं आणि एक चमचा मोहरी घालायची आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की याच्यात आपण जे लसण आणि मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे हे घालून घ्यायचं आहे. हे जास्त एक ते दोन मिनिटच परतायचे याला. हे आता एक ते दोन मिनिट आपण छान परतून घेतल्यानंतर याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ही आपली चटणी तयार झालेली आहे खाण्यासाठी. मस्त चविष्ट अशी ही ताटाला तुम्ही तोंडी लावणं म्हणून लावू शकताय किंवा भातासोबत देखील खूप छान लागते ही. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी सगळेच आवडीनं खातील. याचा तिखटपणा थोडासा कमी असल्यामुळे अगदी लहान मुलं देखील ही आवडीनं खातील, त्याच्यामुळे तुम्ही नक्की एकदा करून पहा, खूप मस्त बनते ही. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.